मी चार्टर्ड अकाउंटंट गिरीश मूंदडा, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी नागपूर महानगरचा अध्यक्ष आहे.
सर, येणाऱ्या काही दिवसांमध्ये केंद्र सरकारचा बजेट आहे, व्यापारी संघटनेला काय अपेक्षा आहे, काय सांगाल एकंदरीत?
असं आहे की येणाऱ्या बजेटमध्ये संपूर्ण व्यापार क्षेत्र जे आहे, पर्टिक्युलरली MSME आणि ट्रेडर्सबद्दल मी बोलतो आहे, त्याच्यामध्ये अपेक्षा अशा आहेत की ह्या वर्षापासून म्हणजे फायनान्शियल इयर 26-27 पासून नवीन इन्कम टॅक्स जे आहे, डायरेक्ट टॅक्समध्ये नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट 2025 हा इंट्रोड्यूस झालेला आहे आणि हे संसदेमध्ये पारित सुद्धा झालेलं आहे आणि लोकसभा, राज्यसभा आणि प्रेसिडेंट ऑफ इंडियानी सुद्धा याला पारित करून दिलेलं आहे. तर आता फायनान्शियल इयर 26-27 मध्ये याचं लागू होणं झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय आहे की मागल्या इन्कम टॅक्स ॲक्ट 1961 मध्ये करीब करीब 819 सेक्शन्स होते. आता त्याला 536 वर आणलेलं आहे आणि काफी शिथिलता त्याच्यामध्ये आणलेली आहे. पण म्हणतात ना की बाई, स्कोप अजूनही जिवंत असतोच आहे. तर याच्यामध्ये स्कोप असा वाटतोय की हा 2025चा ॲक्ट जेव्हा आपण वाचतो आहे तर त्याच्यामध्ये असं वाटतंय की बा जसा इन्कम टॅक्सची regime, new tax regime, old tax regime, तर याच्यामध्ये थोडी क्लिष्टता आहे, कन्फ्युजन आहे लोकांना. तर आमची अशी डिमांड आहे, MSME म्हणा किंवा ट्रेडर म्हणा किंवा ऑल टॅक्स पेयर्स म्हणा, आमची डिमांड आहे की एकच टॅक्स रेजिम असायला पाहिजे आणि ती युनिफॉर्म असायला पाहिजे. हा एक भाग झाला. त्यानंतर आपण पाहतोय की भाई, टॅक्स ऑडिटची लिमिट आहे जी वर्षानुवर्षे सेमच आहे. मागची जी चेंज झालेली होती ती फायनान्शियल इयर असेसमेंट इयर 2013-14 मध्ये झालेली होती. त्यावेळेस 60 लाखाची लिमिट होती, आता ती 1 करोड आहे. आता त्याला 12 वर्ष झाले तब्बल. तर आपल्याला असं वाटतं की ही टॅक्स ऑडिटची जी लिमिट आहे ही सुद्धा वाढायला पाहिजे. आमची अशी डिमांड आहे की भाई, डिजिटलायझेशनचा युग आहे आणि डिजिटलायझेशनच्या युगमध्ये ते म्हणतात आहे की 10 करोड तक का अगर 10 करोडपर्यंतचा अगर टर्नओव्हर आहे आणि त्याच्यामध्ये 95% अगर डिजिटलायझेशनमध्ये टर्नओव्हर झालेले आहेत तर तुम्हाला टॅक्स ऑडिट करायची गरज नाही. पण आता ती लिमिट आम्ही म्हणतो की 15 ते 20 करोडपर्यंत पोहोचायला पाहिजे. हा एक भाग झाला. दुसरं कसं आहे की आजकाल TDSचे रिटर्न्स भरावं लागतात आहे 3-3 महिन्यांनी, दर महिन्याला TDS भरावं लागतं आहे, 3-3 महिन्यांनी इन्कम टॅक्सचा ॲडव्हान्स टॅक्स भरावा लागत आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये अगर एक दिवसही लेट झाला तर 2-2, 3-3% व्याज द्यावं लागते. TDS अगर एक दिवस लेट झाला तर त्याचा 3 महिन्याचा व्याज द्यावं लागते. तर गव्हर्नमेंटनी कुठे ना कुठे हा विचार करायला पाहिजे की भाई, एक दिवस किंवा 2 दिवस लेट झाला आहे तर डेजच्या हिशोबाने त्यांनी व्याज लावायला पाहिजे. तिसरं आमचं असं म्हणणं आहे की भाई, असेसमेंट होतात आहे, आजकाल फेसलेस असेसमेंट होतात आहे. फेसलेस असेसमेंटमध्ये ट्रान्सपरन्सी जरूर आहे, पण कुठे ना कुठे असेसीला आपला पक्ष ठेवायला इतका स्कोप मिळत नाही. तर आमचं त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की भाई, फेसलेसमध्ये सुद्धा कुठे ना कुठे हा स्कोप द्यायला पाहिजे की प्रत्यक्ष भेट व्हायला पाहिजे ऑफिसर्सची.
किंवा व्हिडिओजच्या माध्यमाने त्यांना काही ना काही आपला पक्ष ठेवायला वेळ द्यायला पाहिजे. तर त्यामुळे काय होईल की ट्रान्सपरन्सी सुद्धा येईल, तो आपला भाग आपला पक्ष व्यवस्थित ठेवू शकेल. हा एक भाग. चौथा प्रश्न आमचा असा आहे की बाई इंटरेस्ट आणि पेनॉल्टी मेकॅनिझम पद्धतीने लावतात आहे. एखाद दोन दिवस लेट झालं तर एकदम जे पद्धत आहे त्या पद्धतीने लावतात, त्यामध्ये जेन्युन असेसी सुद्धा मरतोय बिचारा. तर त्याचा एक पक्ष ऐकून घ्यायला पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल आपण पाहतो की TDSचे रिटर्न्स अगर थोडंसंही लेट झाले तर मॉनिटरीली त्याच्यामध्ये 200 रुपये पर डेच्या हिशोबाने पेनॉल्टी द्यावं लागतं. तर हा मला वाटतं एक असं आहे की याच्यावर अजून विचार करायला पाहिजे सरकारने आणि इंटरेस्ट पेनॉल्टी डबल पद्धतीने लागायला नाही पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आता एक आमची डिमांड अशी आहे याच्यामध्ये की जॉईंट आणि अगर विवाहित कपल आहे, सपोज विवाहित कपल आहे तर त्यांना जॉईंट टॅक्सेशन सिस्टीम लागू करायला पाहिजे, त्याच्यामध्ये बेनिफिट्स त्यांना होतात आहे. तर हा एक भाग आहे. डायरेक्ट टॅक्सेशनमध्ये अजून काही डिमांड्स आहेत, आता पाहू काय गव्हर्नमेंट करते आहे. पण इनडायरेक्ट टॅक्समध्ये सुद्धा मी बोलू इच्छितो की भाई डायरेक्ट GSTमध्ये इतकी क्लिष्टता वाढलेली आहे. छोटे छोटे व्यापारी म्हणा, MSMEs म्हणा, ट्रेडर्स म्हणा, छोटे छोटे इंडस्ट्रीज म्हणा, कंप्लायन्सच्या पार्टमध्ये आणि भक्कम दबून गेलेले आहेत. तर आमची सरकारला निवेदन आहे, तर ही जशी मंथली 2-2 3-3 रिटर्न भरावं लागतात, याला क्वार्टरली किंवा हाफ इयरली करायला पाहिजे. त्यामुळे कंप्लायन्स पार्ट जो आहे व्यापाऱ्यांचा कमी होईल, ते आपल्या व्यापारावर फोकस करू शकतील, आपला व्यापार वाढू शकतील. गव्हर्नमेंटचा त्याच्यामध्ये रेव्हेन्यूमध्ये काही नुकसान होत नाही आहे. जितका रेव्हेन्यू गव्हर्नमेंटला मिळणार आहे तो मिळेलच, पण कंप्लायन्स पार्ट कमी होईल. आणि वर्ष संपल्यानंतर सुद्धा असेसमेंट्स प्रोसिडिंग्स जे आहेत ते जितक्या लवकर होऊ शकतील तितका बर्डन असेसीजवर कमी राहील. त्यानंतर वर्किंग कॅपिटलचा भाग असतो आहे की भाई प्रत्येक महिन्याला टॅक्सेशन देणं म्हणजे वर्किंग कॅपिटल व्यवसायाची कमी होते. तर गव्हर्नमेंटने कुठे ना कुठे हा सुद्धा विचार करायला पाहिजे की भाई वगर विदाऊट वर्किंग कॅपिटल व्यवसाय करू शकत नाही व्यापारी. तर एक तर हा भाग झाला. दुसरा, कुठे ना कुठे लहान व्यापाऱ्याला MSME सेक्टरला म्हणा किंवा ट्रेडरला म्हणा, जे टॅक्स कंप्लायंट असेसी आहेत त्यांना कुठे कुठे इंटरेस्ट सबव्हेन्शनचा बेनिफिट मिळाला पाहिजे. तर हा विचार करायला पाहिजे. त्यामुळे असं होईल की व्यापाऱ्याला एका प्रकारचं एक मोटिवेशन मिळेल व्यापार करायला, चांगला ते व्यापार करू शकतील आणि जितका जास्त व्यापार होईल तितका गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू मिळू शकेल. हा एक भाग आहे. MSMEला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिडीज कशा प्रकारे मिळू शकतात, त्यांना कशा प्रकारे बेनिफिट मिळू शकते. कारण की आपल्या भारत देशाचा तुम्ही पाहत आहे की आपल्या भारत देशाचा व्यापाराचा जो बेस आहे हा ट्रेडरवर किंवा MSME सेक्टरला किंवा लहान व्यापाऱ्यावरच आहे. आज 70-80% व्यापार जो इंडियामध्ये होतोय, भारत देशामध्ये होतोय, तो ट्रेडरच्या माध्यमाने किंवा लहान व्यापाऱ्याच्या माध्यमाने होतो. तर त्यांचं बेनिफिट जास्तीत जास्त कशा प्रकारे होऊ शकतात ते पाहायला पाहिजे. ऑब्व्हियसली गव्हर्नमेंट जी आहे, आपले भारतीय जनता पार्टीची सरकार आहे किंवा आपली सेंट्रल गव्हर्नमेंट जी आहे ते जनहितामध्ये काम करते आहे. नवीन नवीन आत्मनिर्भर योजना, काय म्हणतात त्याला, स्वदेशी अपनाव योजना, वेगवेगळ्या स्कीम त्यांनी काढलेल्या आहेत, ते ह्या अजून इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे. पण त्याच्यासोबत अगर फॅसिलिटीज देतात आहे, जसं आत्मनिर्भर आहे किंवा स्वदेशी योजना आहे, त्यांना वेगळी अगर मोफतमध्ये बाजारपेठ अगर उपलब्ध करून दिली आहे, तर ती दिली तर तिथे आपल्या छोटे छोटे व्यापारी, लघु उद्योगवाले व्यापारी तिथे आपले स्टॉल लावू शकतील, आपले प्रोडक्ट जे आहेत ते तिथे एक्झिबिट करू शकतील आणि त्यामुळे त्यांना व्यापार मिळू शकेल. तर व्यापार त्यांना मिळाला तर रोजगार वाढेल, रोजगार वाढेल तर रेव्हेन्यू गव्हर्नमेंटचा वाढेल आणि विकासाला एक वेगळी दर्जा, एक मार्ग मिळू शकतो. तर मला वाटतं की सरकारने हे जे निवेदन आहेत, आम्ही एक रिप्रेझेंटेशन सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवलेलं आहे, मिनिस्ट्री ऑफ फायनान्सला, PMO ऑफिसला सुद्धा पाठवलेलं आहे, डायरेक्ट टॅक्सेशनच्या डिपार्टमेंटला सुद्धा पाठवलेलं आहे. तर आम्ही हेच होप करून राहिलो की जे आम्ही निवेदन पाठवलेले आहेत त्यांनी ते विचारात घ्यावे आणि त्याला इम्प्लिमेंट येणाऱ्या बजेटमध्ये करावे.